नमस्कार. सर्वप्रथम मी आज संत निरंकारी मंडळाचे जे सर्व सभासद आहेत त्यांचे मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी आपल्याकडं आमच्या दवाखान्यासाठी जे वृक्षारोपणाचा कार्यक्रम जो घेतलेला आहे, तुम्ही बघितलं असेल की कोरोनामध्ये आपल्याला ऑक्सिजन विकत घ्यावा लागायचा. प्रत्येक रुग्णांना फक्त ऑक्सिजन लागायचं, कारण बऱ्याच वेळी औषध न वापरता ऑक्सिजनवर सुद्धा रुग्ण बरा व्हायचा. आणि आज संत निरंकारी प्रतिष्ठानतर्फे दिंद्रुडची जी शाखा आहे त्यांनी आज हा जो वृक्ष लागवडीचा जो कार्यक्रम घेतला आहे, तर मी मनापासून त्यांचे फार आभार मानतो की त्यांनी दवाखान्यामध्ये आमच्या झाडं लावण्याचा जो संकल्प केलेला आहे. मी त्यांना सांगू इच्छितो यादव साहेबाला की 30 वर्षापूर्वी माझा जो एक मित्र डॉक्टर सतीश गिरे बोईनवाड जे औरंगाबादला आहेत आणि सध्या ते अंबाजोगाई मेडिकल कॉलेजमध्ये सर्जन आहेत, ते हे तुमच्या मंडळाचं काम करते. आणि ज्या वेळेला सुरुवातीला ज्या वेळेला मला तुमचा फोन आला किंवा खांडेकर साहेबाचा फोन आला, तर मी कसलाही विचार न करता ह्या कार्यक्रमासाठी आपल्याला म्हणजे सोबत येण्याचं ठरवलं. त्याचं एकमेव कारण आहे की मी मागच्या 30 वर्षापासून या मंडळाचं काम मला परिचित आहे आणि फार चांगला उपक्रम आपण घेतात. बीडमध्ये सुद्धा आपलं ब्रांचचे बरेच लोक जे की आमचे मित्र आहेत ते या मंडळामध्ये काम करतात. आणि मानवतेचा जो संदेश आहे त्यांचा की म्हणजे मानवाने माणुसकी, आपण बघितलं करोनामध्ये आपलेच भाऊ बनके होते, आपण त्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेत झोपवलं का नाही? म्हणजे ही जी मानवता आहे ही कुठंतरी कमी पडतोत आपण. आणि तुमच्या ह्या संत निरंकारी मंडळाच्या वतीने आपण पुन्हा एकत्र सगळ्यांना जोडत आहात, त्याबद्दल मी तुमचे खरंच आभार मानतो. असेच उपक्रम आपण घेत राहावा, आम्ही आपल्याला वेळोवेळी मदत करू, साथ देऊ. आणि मी जास्त बोलणार नाही, कारण आपण या दवाखान्याचं अजून उद्घाटन राहिलं आहे. हे लवकरात लवकर हा दवाखाना पण चालू होईल. आम्ही 2 मेडिकल ऑफिसर भरलेले आहेत शासनाने ह्याच दवाखान्यात आणि कर्मचारी वगैरे भरतील. आणि एक 15 ऑगस्टच्या आसपास आम्हाला असा निरोप आहे की 15 ऑगस्टपर्यंत हा दवाखाना लोकांसाठी खुला होईल. मी असं डिक्लेअर करत नाही, कारण माझ्या अधिकारात नाही येते, वरून ज्या वेळेला होईल त्यावेळेला सुरू होईल. आणि हे जे झाडं लावणार आहेत ह्याचं आम्ही सुद्धा काळजी घेऊ, आपण तर काळजी घेणारच आहेत. आणि इथं वृक्ष लागवडीचं काम केलं त्याबद्दल मी पुनश्च एकदा सर्व निरंकारी मंडळ, संत निरंकारी मंडळाचं अभिनंदन करतो व धन्यवाद देतो. तसेच दिंद्रुडच्या गावकऱ्यांचंही अभिनंदन करतो की अशा आपल्या गावामध्ये अशा मंडळाला आपण लोक सर्व प्रतिसाद देतात, त्यांना साथ देतात आणि या गावामध्ये पूर्ण वृक्ष लागवड होईल. आणि आपण बघतो ऑक्सिजन हे माणसं आपल्या म्हणजे बाकी नाही भेटलं तरी चालतंय, पाणी अन्न, पण ऑक्सिजन हा शिवाय आपण जगू शकत नाहीत. तर मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, की वृक्ष लागवडीच्या यांच्या कार्यक्रमामध्ये आपण त्यांना मदत करावी. आणि आज आपण इथं सर्वांनी मला बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व संत निरंकारी मंडळाचे व दिंद्रुड ग्रामस्थांचे आभार मानतो आणि मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.